नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम मधुर कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, हिरव्यागार गालिचाने नटलेल्या निसर्गसंपन्न कोकणभूमीत आपलं हक्काचं फार्म हाऊस असावं असं सर्वांचंच स्वप्न असतं आणि असं स्वप्नातील फार्म हाऊस जर तयार स्वरूपात मिळालं तर याहून भारी काय असणार आहे. म्हणूनच आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव कापरे या ठिकाणी चव्वेचाळीस पॉईंट पाच गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये सातशे स्क्वेअर फूट चिरेबंदी बांधकाम केलेलं शेतघर असलेलं फार्म हाऊस पाहणार आहोत. ही प्रॉपर्टी चिपळूण गुहागर हायवेपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच मधुर कोकण प्रॉपर्टी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी डांबरी रस्त्यालगत असून प्रॉपर्टीला सिमेंट पोल आणि काटेरी जी आय तारेचे कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. ही जमीन पूर्णपणे लाल मातीची, आंबा, काजू, नारळ, सुपारी, आवळा, चंदन, बेलपत्र यासारखी आठ ते दहा वर्ष जुनी विविध झाडं लावून डेव्हलप केलेली बागायती स्वरूपातील शेतजमीन आहे. जमीन मालकांनी बाग पूर्णतः सेंद्रिय खतावर वाढवलेली आहे. मागील वर्षी काजू तीनशे दहा किलो आणि आंबा चारशे नग इतके उत्पन्न मिळाले आहे. मित्रांनो, सदरच्या प्रॉपर्टीमध्ये एक सुंदर शेतघर आहे. घरासमोरील बाजूस मोठा व्हरांडा आहे. घराच्या आतील रचना पाहायची झाल्यास हॉल, किचन, दोन बेडरूम, कॉमन टॉयलेट बाथरूम अशा स्वरूपात आहे. सदरची प्रॉपर्टी डांबरी रस्त्यालगत असून नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवलेला आहे. मित्रांनो, सदरची प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यात असून चिपळूण गुहागर हायवेपासून जवळ निसर्गरम्य ठिकाणी असणारे सुंदर फार्म हाऊस आहे. या प्रॉपर्टीचा उपयोग आपण पर्सनल फार्म हाऊस म्हणून करू शकतोच. याशिवाय पर्यटनासाठी प्रसिद्ध कोकण भूमीत असल्याने व्यावसायिक दृष्टिकोनातून होमस्टेसाठी भाड्याने देऊन उत्पन्न कमवण्यासाठीही होऊ शकतो.
फार्महाऊसवर येणाऱ्या पाहुण्यांना निसर्गाच्या सानिध्यात पार्टी करण्यासाठी एक शेड बनवली आहे. त्या शेडचा वापर आपण सहभोजनासाठी करू शकता. या प्रॉपर्टीमध्ये प्रॉपर्टीच्या एका कोपऱ्यावर स्टोर रूम आहे. त्यामध्ये बोरवेलसह पंपाचं कंट्रोल पॅनल बसवलेलं आहे. या रूमचा वापर शेतीची हत्यारं ठेवण्यासाठी देखील केला जातो. याशिवाय अजून एक गोडाऊन शेड आहे. त्या शेडचा वापर शेतीचे सामान आणि इतर वस्तू ठेवण्यासाठी केला जातो. मित्रांनो, या प्रॉपर्टीवर सहज लक्ष ठेवता यावं यासाठी मालकांनी C C T V camera बसवलेला आहे. तसेच इंटरनेटसाठी वायफाय कनेक्शन देखील उपलब्ध आहे. त्याच्या मदतीने मोबाईलवर घरबसल्या प्रॉपर्टीची पाहणी करणे सोयीचे आहे. लाईटची सोय पाहायची झाली तर या प्रॉपर्टीमध्ये शेतघर असल्याने शेजारी रस्त्यालगत असलेल्या पोलवरून लाईटचे कनेक्शन घेतलेले आहे. पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच जमिनीत बोरवेल असून शेतीसाठी स्वतंत्र शेतीपंप बसवलेला आहे. त्यामुळे बारा महिने बागेला पुरेल असं मुबलक पाणी उपलब्ध असतं. मित्रांनो, सदरची शेतजमीन वाडी वस्तीपासून हाकेच्या अंतरावर असल्याने बंगल्यासाठी केअरटेकर आणि शेतीच्या कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. या प्रॉपर्टीपासून जवळचं रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त सतरा किलोमीटर अंतरावर आहे. जवळची स्थानिक बाजारपेठ कापरे फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहज मिळून जातील. या प्रॉपर्टीपासून शाळा, कॉलेज, दवाखाना, बाजारपेठ या सर्व गोष्टी फक्त पाच ते दहा किलोमीटर अंतरावर आहेत. याशिवाय काही महत्त्वाच्या ठिकाणांची नावं आणि प्रॉपर्टीपासूनचे अंतर आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या प्रॉपर्टीचे एकूण क्षेत्र चव्वेचाळीस पॉईंट पाच गुंठे एवढे आहे आणि चव्वेचाळीस पॉईंट पाच गुंठे जमिनीत असलेल्या फार्म हाऊसची एकूण किंमत बत्तीस लाख रुपये एवढी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण गुहागर हायवेपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावर शेतघरासह बागायती लागवड केलेलं तयार फार्म हाऊस एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एने प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.